नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे cribolly YouTube channel. तर मित्रांनो, आज आपण बघूयात क्रिकेट आणि bollywood काय काय चाललंय. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. sai boyfriend सोबत दिसली. मराठमोळे अभिनेते, निर्माते आणि दिग्दर्शक महेश मांजरेकर यांची कन्या sai manjrekar हिने दबंग 3 या सिनेमातून bollywood मध्ये एंट्री केली होती. त्यानंतर सई bollywood मध्ये सक्रिय नसली तरी सोशल मीडियावर नेहमी चर्चेत असते. सई सध्या तिच्या खाजगी आयुष्यामुळे चर्चेत आली आहे. bollywood पदार्पणानंतर सईचे नाव bollywood मधीलच एका प्रसिद्ध निर्माता दिग्दर्शकाच्या मुलाशी जोडले गेले. वारंवार डेटिंगच्या चर्चा फेटाळल्यानंतर आता पुन्हा सई त्याच्यासोबत स्पॉट करण्यात आली आहे. तिला कथित बॉयफ्रेंड सुबान नाडियादवाला आणि अन्य मैत्रिणीबरोबर मुंबईतल्या एका फुटबॉल मैदानावर पाहिले गेले. फुटबॉल मैदानातून बाहेर पडताना पापाराजींनी या दोघांचे फोटो क्लिक केले. सुबान हा प्रसिद्ध निर्माते आणि दिग्दर्शक साजिद नाडियादवाला यांचा मुलगा आहे. मित्रांनो, तुम्हाला जर bollywood, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.